आपल्याला जनतेने ठरवलेलं आहे मग आता आम्ही पण भाजपचा पदाधिकारी तसा अध्यक्ष बसलो मी आज सगळ्यांना देखता साहेबांनी घोषित करतो की मी माझ्या पदाचा सर्वप्रथम आजच्या आजच राजीनामा देत आहे आणि भाजप पक्ष सोडत आहे साहेब तुम्ही निर्णय घेणार आहे त्यात काही उमर नाही पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला भाजपनं पण साधा आणि सिंपल नाही आपल्याला भाजप ज्या पक्षाचा एकही कार्यक्रम गेले पाच वर्ष साहेब मी तुमच्या मी काम करतोय तुम्ही भाजप पक्षाचा कुठला असा कार्यक्रम तालुक्यात नाही की तुम्ही राबवला हो रा नाही तुम्ही मन की बात असू द्या कुठलेही कार्यक्रम असू द्या तालुक्यात प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांनी राबवलेले आहेत त्यामुळे आपल्या त्या पक्षाकडनं काय अपेक्षा करण्याची काही गरज नाही आणि बघा इंदापूर तालुक्यातील जनता ही तुमच्यासाठी खूप काय आणि तालुक्यातील जनतेचा आणि खास करून माझा सुद्धा एक असा सूरज आहे की आपण आता कुठल्याही क्षणाची वाट न बघता हातामध्ये तुतारी घ्यावी आणि शंभर टक्के पूर्वी जाऊन शंभर